ठरलं तर मगच्या नवीन भागात पाहायला मिळतं की सुमन ही नागराजला विचारते की तुम्ही काल कोणाकडे गेला होता? तेव्हा तो बोलतो की मी माझ्या मित्राकडे गेलो होतो. पण तेव्हा सुमन बोलते की मी तुमचा पाठलाग केला होता आणि तुम्ही एका महिपत शिकरे या नावाच्या बिल्डिंगच्या बंगल्यामध्ये शिरला होतात. तेव्हा नागराजला धक्काच बसतो आणि पुढे पाहायला मिळतं की अर्जुन हा अर्जुन हा आश्रमात गेलेला असतो. तेव्हा तो कुसुमला विचारतो की सायलीचे फोटो सापडले का? तेव्हा कुसुम म्हणते की नाही, फोटो कधी काढलेच नाही तर फोटो कसं असणार, पण एक I D card आहे, म्हणजे ओळखपत्र आहे तो, आणि तो ओळखपत्र कुसुम हा अर्जुनच्या हातामध्ये देते आणि अर्जुन बोलतो फायनली सायलीच्या शाळेचा I card मला भेटलं. आणि तेव्हा त्याला सायली येताना दिसते आणि तो I card तो कपाटामध्ये लपवून ठेवतो आणि सायली येऊन तो कपाट खोलते आणि ती पाहते की हा तर माझा I card आहे हा, आणि यांच्याकडे कसा काय आला. आता पुढे पाहायला मिळेल की नक्की काय होईल ते. तर पाहत राहा ठरलं तर मग, आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.